डिजिटल बातमी खरी भूमिका चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आता अंतिम टप्प्यात आला असून येत्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे या पार्श्वभूमीवर निवडणूक निर्णयाधिकारी स्वप्नील मोरे यांनी उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींसाठी महत्वाची नियमावली व मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत मतमोजणी केंद्रावर शिस्त राखण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या अटी व नियमांचे काटेकोरपणे पालन करणे सर्व उमेदवारांना बंधनकारक असणार आहे मतमोजणी केंद्रात प्रवेश प्रतिनिधींची संख्या आणि सुरक्षा नियमांबाबत प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत या प्रक्रियेत पारदर्शकता आणि सुसूत्रता राखण्यासाठी सर्व उमेदवारांनी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन निवडणूक अधिकारी स्वप्नील मोरे यांनी केले आहे चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी चाकण येथील मीरा मंगल कार्यालय येथे अं एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे या मतमोजणी करिता प्रभाग एक टेबल याप्रमाणे बारा टेबल त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहे मतमोजणी कक्षामध्ये उमेदवार व त्यांचे मतमोजणी प्रतिनिधी यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे मतमोजणी कक्षामध्ये मतमोजणी कक्षाच्या ठिकाणी त्या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी स्वतंत्र पत्रकार कक्ष त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे मतमोजणीच्या कक्षामध्ये उमेदवार मतमोजणी प्रतिनिधी यांना मोबाईल आणण्यास त्या ठिकाणी मनाई आहे त्यामुळे त्यांनी मतमोजणी कक्षामध्ये मोबाईल घेऊन येऊ नये असे या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे तसेच मतमोजणीच्या अनुषंगाने पोलीस विभागामार्फत त्या ठिकाणी सुरक्षा त्या चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे मतमोजणीसाठी नियुक्त सर्व अधिकारी कर्मचारी यांचं या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे व त्यांची सर्व त्या ठिकाणी पूर्णतः तयारी झालेली आहे आणि मतमोजणी करिता प्रशासन या ठिकाणी पूर्णतः तयारी होऊन सुसज्ज त्या ठिकाणी झालेला आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका